नमस्कार मित्रांनो, माझं नाव दीपाली. मी आता चाळीशीमधली एक बाई, एकटीच राहायची. माझे मालक माझ्याजवळ राहत नव्हते, त्यामुळे मी माझ्या माहेरी स्वतः करून खात असायचे. एक दिवशी असंच जवळच्या नातेवाईकाच्या लग्नासाठी मी गेले होते. त्यावेळेस मी जाताना खूपच अगदी नटून आणि खूपच सुंदर देखणी दिसत होते. खूप जणांच्या नजरा माझ्याकडेच खेळल्या होत्या. त्याच्यातच एक तरुण मला चांगला वाटला. तो माझ्याकडे पाहत होता. त्याची आणि माझी ओळख झाली. तो एक ड्रायव्हर होता. इथे लग्नामध्ये आला होता तो त्याची गाडी घेऊन. माझी त्याची ओळख झाल्यानंतर त्याने त्याचा अलगद मला नंबर दिला आणि मग काय, आमची ओळख झाली. पण एक दिवशी त्याला मी भेटायला बोलवलं. ज्यावेळेस तो भेटण्यासाठी मला आला, त्याने नक्की माझ्यासोबत काय केलं आणि त्या दिवशी आमच्यामध्ये काय घडलं, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग कथेला सुरुवात करते. मित्रांनो, माझं नाव दीपाली. या गोष्टीला काही महिने झाले. उन्हाळ्यातील मे महिन्याचे दिवस होते. त्या दिवशी सकाळीच मी घर आवरत होते आणि माझं घरातील सगळं झालं होतं. मी आज शेजारणीची, म्हणजे आमच्या शेजारी माझी एक जोडीदारीण राहायची, ती आणि मीच आम्ही गावातील एका दुकानामध्ये कामाला जायचो. तिच्याकडून मी मा तिची मला आवडणारी ती अबोली कलरची साडी घेऊन आले. आता नवीन फॅशनमध्ये तिने तो ब्लाऊज वगैरे शिवून घेतला होता. मला ती नेहमी आवडायची. सकाळीच मी तिच्या घरी गेले आणि म्हटलं की वर्षा ऐक ना. त्यावेळेस ती म्हटली की बोल ना दीपाली, काय म्हणते? मी म्हटलं की अगं त्या दिवशी तू घातलेली साडी सणादिवशी. ती म्हटली की हो का गं, त्याचं काय झालं? मी म्हटलं अगं ती मला खूपच आवडली, तुला रात्रीच येणार होते मागायला, पण आता म्हटलं की एवढ्या रात्रीचं कशाला येऊ, आज लक्षात आलं आहे तर म्हटलं की जावं. मी म्हटलं की हो ने ना. तिने मला तिची साडी आणि ब्लाऊज दिला. ती मला म्हटली की तुझ्यावर ही खूपच खुलून दिसेल, आधीच तू अगदी गोरीपान आहे आणि दिसायला खूपच देखणी सुंदर, तुला हा रंग खूपच उठून दिसेल. मी म्हटलं हो ना, म्हणूनच आले. मला बघ हे खूपच साडी आवडली आणि तुझ्या साड्या पण किती चांगल्या असतात, सगळ्या बाया तुझ्या पसंत म्हणते खूप चांगली आहे. त्यावेळेस मी थोडंसं तिचं गुण गायलं, तिला पण खूप भारी वाटलं. तिने ती साडी दिली. मी खूपच आनंदी झाले. ती मला म्हटली की पण एवढं साडी वगैरे घालून कुठे चालली, काय म्हटली नाही. मी म्हटलं की अगं असंच आमच्या नात्यातून एका व्यक्तीचं लग्न आहे आणि मी परगावाला जाणार आहे. तिथं सगळे नातेवाईक येतील आणि त्यांच्या देखत माझ्या त्या जुन्या साड्या. असंही किती दिवस झालं मी साडी पण घेतली नाही आणि सगळ्या साड्या मी घातलीत. सगळ्यांना माहिती आहेत माझ्या साड्या. म्हणून म्हटलं की तुझ्याकडची ही साडी न्यावी. मी पण खूपच सुंदर आणि दिसायला पण सगळ्यापेक्षा चांगली जाणार आहे. ती म्हटली की बरं ठीक आहे. लग्न तर उद्या होतं. मी म्हटलं की मी जाणार आहे. कामवाल्या मालकांना सांग मी उद्या येणार नाही. ती म्हटली की बरं ठीक आहे सांगेल. मी थोडंसं तिला बोलत राहिले. त्यावेळेस तिचे मालक आले आणि मी म्हटलं की बरं बाई जाते आता, तुझे मालक आले, दुपारी जेवण वाढायचं असेल. ती म्हटली की हो जेवण करायचं आहे. पण मी जायला घराच्या बाहेर आले आणि त्यावेळेस ते भाऊजी म्हटले, काय वहिनी आज काही निवांतच दिसताय. मी म्हटलं हो. त्यावेळेस मी म्हटलं की जायचं थोडंसं काम आहे. ते म्हटले की बरं ठीक आहे. मी आल्यानंतर त्या नवरा बायकोचं घरामध्ये काय चाललं माहीत नाही, मात्र मी खूप आनंदी होते. मी अगदी घरात आणून साडी ठेवली होती. जाण्यासाठी मी चांगलंच स्वतः आवरले. माझी केस होती ते चांगला खालून अगदी शेंडे केसाचे तुरे कट करून घेतले. पार्लरमध्ये गेले आणि मी आधी माझ्या आयब्रो वगैरे व्यवस्थित करून आले. दिसायला मी देखणी होते. आता चाळीशीतली जरी असले तरी माझ्यामध्ये पण अगदी तारुण्य होतं. मला पण मन होतं. मी माझ्याजवळचे थोडेफार पैसे ठेवले. त्या दिवशी रात्र अशीच निघून गेली. संध्याकाळी झोपताना मी हातावर मेहंदी काढली होती. दुसरा दिवस उघडला. सकाळी आठ वाजताच अगदी घरी मी नाश्तासुद्धा केला नाही. थोडंसं लांबचं गाव होतं आणि गाडी भेटते की नाही वेळेवर काही माहीत. मी माहेरात राहायचे, मात्र माझे भाऊ दादा ते गेले असतील. मी मात्र जास्त करून त्यांच्याकडे नसायचे. आई घरी असेल म्हणून ती येते की नाही माहीत नाही, पण मी एकटी मात्र सकाळी लवकरच गावातून भेटणाऱ्या रिक्षातून आले. तिथून पुढे बसनं मी लग्न मंडपाच्या मध्ये आले. येताना माझ्याजवळ माझी पर्स होती. आल्यानंतर मी आधी लग्नाच्या हॉलमध्ये गेले आणि स्वतः आवरलं. थोडाफार पावडर आणि मेकअप लावला. येऊन मी लग्न मंडपात बसले. सकाळी मी दहा वाजताच तिथे पोहोच झाले होते. लग्न दुपारी बारा ते एकचं होतं, त्यामुळे अजून काही एवढी नव्हती, वऱ्हाडे वगैरे आले नव्हते. पण एक गाडी आली होती, कदाचित त्या नवऱ्या मुलाची असेल. पण त्याच्यातून एक तरुण येऊन लग्न मंडपात उभा राहिला होता. त्यावेळेस माझी अलगद त्याच्याकडे नजर गेली. तो मात्र मलाच पाहत होता आणि माझ्याकडेच बघून गालातल्या गालात हसत होता. इतर एवढ्या पण खूप सुंदर बाया होत्या, पण त्याच्यातून तो अगदी तरुण माझ्याकडे पाहत होता. दिसायला अगदी सावळा होता, पण अंगाने चांगला धनधाकट होता. सुरुवातीला मला ते काही आवडलं नाही. मी आधी माझ्या पर्समधून माझा मेकअप बॉक्स काढला आणि हळूच माझ्या त्या आरशामध्ये पाहिलं की खरंच मी सुंदर दिसते ना? नंतर माझं मन म्हणालं की हो, खूपच सुंदर दिसते, म्हणूनच तो पाहत असेल. मला वाटलं की मला काहीतरी लागलं आहे, पण त्याच्याकडे बघायला मला मात्र हिंमत होत नव्हती, असं तो का पाहत होता ते. पण मी ओळखली होती त्याची नजर की त्याला नक्की काय हवं आहे ते. त्याची नजर अचूक मी हेरली. आणि त्या दिवशी मात्र नंतर लग्नामध्ये खूप पाहुणे वगैरे आले. सगळे आपापल्या नादात होते. तो तरुण नंतर निघून गेला. मी ज्यावेळेस स्टेजवर गेले फोटो काढण्यासाठी, तो बाजूलाच उभा राहिला होता आणि त्याच्याजवळ काही मित्र पण होते. मी नवरी आणि नवरदेवासोबत फोटो काढला आणि नंतर बाजूला जात होते. त्यावेळेस तो तरुण माझ्या नजरेस पडला. लांबूनच तो हसत होता. मला तर खूप भूक लागली होती. सकाळपासून मी जेवले नव्हते. मी जेवणासाठी गेले. कधी एकदा जेवते असं झालं होतं. पण लग्नामध्ये असं घाई करता येत नाही, नाहीतर सगळे नावं ठेवतील. माझ्या ओळखीच्या एक दोन नातेवाईक मला भेटले होते, म्हणून मी काहीच कोणाला बोलले नाही. एकटीच एका कोपऱ्यामध्ये दुसऱ्या अनोळखी बायका होत्या, त्यांच्यामध्ये जाऊन मी जेवायला बसले. तोपर्यंत तोच तरुण पुन्हा माझ्याकडे आला आणि मी मात्र आश्चर्यचकित झाले, कारण की तोच तरुण लग्नामध्ये जेवण वाढण्यासाठी पण होता. माझ्याजवळ आला आणि मला म्हटला की काय पाहिजे तुम्हाला? मी काही नको म्हटलं, तरी पण मला त्यांनी अगदी जेवण वाढलं. मी त्याला पाहून लाजत होते. आमची चांगली जवळीक झाली होती. तो मला पाहून अगदी हसायचा, काहीच बोलत नव्हता. मला वाटलं की तो नवरदेवाकडचाच एखादा कोणी नातेवाईक किंवा त्यांचा मित्र असेल. संध्याकाळी अगदीच साडेचार पाच वाजले होते. इथून पुढे सगळे आपापल्या घरी जाणार. मला पण नंतर उशीर होणार होता. मला पण घरी जाण्याची खूपच घाई होती. मी अगदीच सगळ्यांची भेटी घेतल्या आणि जायला निघाले. त्यावेळेस गाडीच्या आड मी गेले होते. तोपर्यंत तो तरुण मला तिथे उभा दिसला. मी पाहिल्यानंतर तो हसला. मी पण त्याला म्हटलं की कुठले तुम्ही? त्यावेळेस तो सांगू लागला की मी तसा इथला नाही, खूप लांबचा आहे, पण मी नवऱ्याची गाडीचा घेऊन आलो आहे. मी त्याची गाडी चालवतो. मी म्हटलं म्हणजे? त्यावेळेस तो म्हटला की मी ड्रायव्हर आहे आणि इकडे मला लग्नाचं भाडं होतं, माझी गाडी घेऊन आलो आहे. त्यावेळेस मला समजलं नक्की काय ते. मग तो म्हटला की तुम्ही खूपच सुंदर दिसत होता. मी म्हटलं होय का, म्हणूनच तुम्ही सारखं मला पाहत होता. एवढ्या पहिल्यांदाच कोणीतरी माझं कौतुक केलं होतं. आम्ही बोललो. त्यावेळेस तो म्हटला की तुमचा नंबर भेटेल का? सुरुवातीला मला कसंतरीच होत होतं, पण एवढी घाई होती की कधी कोणी येईल सांगता येत नव्हतं. म्हणून मग मी त्या घाईमध्येच माझा नंबर दिला. तर त्याने पण लगेच त्याचा नंबरवरून मला अलगद एक फोन केला आणि मिस कॉल दिला. आम्ही तेवढंच बोललो. नंतर मी म्हटलं की नंतर बोलेल, मी जाते.
तो म्हटला की हो. तोपर्यंत सगळे जाण्याची घाई होती. मग काय, मी नंतर घरी आले. खूपच कंटाळा आला होता. घरी आल्यानंतर मी नुसता आराम केला. संध्याकाळी फोनच्याच आवाजाने मला जाग आली. संध्याकाळचे साधारणतः सहा वाजले असतील. बाहेर अगदी काळोख दाट लागला होता. त्यावेळेस तरुण बोलू लागला. माझ्या घरापासून तो खूपच लांब होता. मी एकटीच राहायचे. माझे मालक मला खूप दिवसांपूर्वी सोडून निघून गेले होते आणि तेव्हापासून मी एकटीच राहायचे. मी त्याला मग बोलू लागले. रोज रोज आमचं फोनवर होऊ लागलं. पण एकदा तो मला म्हटला की मला तुम्हाला भेटायचं आहे, कारण की आपण रोजच फोनवरती बोलतो आणि प्रत्यक्षात मात्र आपली भेट होत नाही. मला मात्र आता राहवत नाही, कधी एकदा भेटेन असं झालं. त्या दिवशी मी तुम्हाला पाहिलं आणि मला अगदी काही सुचत नव्हतं. लग्नामध्ये त्या नवरीपेक्षा तर जास्त सुंदर तुम्हीच दिसत होता. हे ऐकल्यानंतर मी मात्र खूपच आनंदी झाले. अजून पण मी आहे अशीच दिसते. मला खूप बरं वाटलं. मग काय, त्या दिवशी तो मला म्हटला मी येऊ का भेटायला? मी म्हटलं की हो चालेल. तो म्हटला की संध्याकाळी मला सात ते आठ वाजतील. मी म्हटलं की काही हरकत नाही, मी तुमची वाट पाहीन. तो येण्याची मी वाट पाहू लागले. मी त्याला व्यवस्थित सांगितलं होतं की कुठे यायचं आणि झालंच तसं. संध्याकाळचे आठ वाजले होते. तो गाडी त्याची घेऊन आला होता. त्याची गाडी अगदी मोठी होती. घराच्याच बाजूला लावली होती. त्यावेळेस माझी शेजारची मैत्रीण म्हणजे वर्षा मला म्हटली की काय गं, कोण आहे? मग मी तिला सांगितलं की अगं हा माझा जवळचा नातेवाईक आहे. त्या दिवशी भेट झाली आणि तो म्हटला की तुम्ही मला घरी बोलवत नाही, म्हणून आज मी त्याला घरी बोलवलं आहे. तो त्यावेळेस वर्षा निघून गेली आणि मी त्याला म्हटले ये. आल्यानंतर तो बसला. सुरुवातीला आम्ही थोडंसंच बोललो होतो. माझी मात्र हिंमतच होत नव्हती अगदी वरमान करून त्याला पाहण्याची आणि त्याला बोलण्याची. तरी पण तो बोलत होता. मग शेवटी तोच मला म्हटला की बास झालं ना, आता नका लाजू, मी काय अनोळखी आहे का तुम्हाला? मी म्हटलं नाही, पण मला खूपच लाज वाटते. मी बोलत होतो. मी जेवणाची तयारी केली. तो म्हटला की तुम्हाला पाहूनच माझं मन भरून गेलं, आता जेवणाची इच्छा नाही. मी म्हटलं की हो का? त्यावेळेस आम्ही बोलत होतो. तो माझ्या अगदी नजरेसमोर होता. माझं घर खूपच साधं होतं. बोलता बोलता तो मला म्हटला की मग तुमची काय इच्छा आहे? मी म्हटलं कोणती? तो मला म्हटला की मला वाटतंय आज इथेच थांबावं. मी म्हटलं की इथे? तो म्हटला की का हो, नको का मग, जाऊ का मग? आता संध्याकाळचे बघा किती वाजले. आम्ही बोलत बसलो होतो. खूपच उशीर झाला होता. दहा वाजले होते. तसं मला विचारणारं आणि मला थांबवणारं कोणी नव्हतं. तो बोलता बोलता अलगद माझ्याजवळ आला.
मी मात्र अगदी वेडीपिशी झाले होते. असंच खूप दिवसानंतर होत होतं. तो अगदी तरुण होता. मग काय, हातात हात घेतला आणि म्हटला की खरंच तुम्ही खूपच देखणे आहात. मला पण बरं वाटू लागलं होतं. अलगद नकळत तो माझ्याजवळ आला. ओठांवर ओठ टेकले आणि मग प्रेमाचा वर्षाव सुरू झाला. तो काही थांबायला तयार नव्हता. मी पण त्याला पूर्ण साथ देत होते आणि मी अगदी ओठात घेऊन त्याच्या भावना अगदी शांत करू लागले होते. माझा अगदी ऊब त्याला लागत होती. तो म्हटला की खरंच खूपच सुंदर आहात तुम्ही. असं नाही रोज रोज तुम्हाला असं सुखाचा क्षण देऊ वाटतोय. असं म्हणून त्याने आतमध्येच ठेम सोडले आणि मला सुखाचे क्षण दिले. खरंच कमालीचा होता तो दिवस. त्या दिवशी रात्रभर मी त्याला थांबवून घेतलं. न त्याला जावं वाटत होतं न मला सोडत होतं. रात्रभर प्रेमामध्ये आम्ही अशीच रात्र सुखात घालवली. त्या दिवशी जर लग्नामध्ये मी गेले नसते तर आज तो सुखाचा क्षण आणि तो त्या सुंदर आठवणी मला मिळाल्याच नसत्या. तर कशी वाटली ही माझी कथा हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.